आगामी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आरपीआय रामदास आठवले गटाच्या वतीनं सायंकाळी शासकीय विश्रामगृह साक्री येथे कार्यकर्ता संवाद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्याचे उद्घाटक आरपीआयचे धुळे जिल्हाध्यक्ष शशिकांत वाघ, जिल्हा महासचिव राजूबाबा शिरसाट, तर मान्यवर म्हणून उपजिल्हाध्यक्ष प्रेम गायकवाड, ओबीसी मोर्चा जिल्हाध्यक्ष डॉक्टर भूषण पाटील, उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष प्रभाकर जाधव, ज्येष्ठ कार्यकर्ते राजेंद्र वाघ, तालुका अध्यक्ष कमलाकर मोहिते, तालुका उपाध्यक्ष बंटीदादा मोरे, रामराव बच्छाव आदी उपस्थित होते. सदर मेळाव्याप्रसंगी पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या आणि अडचणी जाणून घेण्यात आल्या. या दरम्यान श्री शशिकांत वाघ यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर साक्री तालुका सचिव म्हणून आकाश वाघ यांची निवड करण्यात आली आहे. आरपीआय साक्री तालुका अध्यक्ष कमलाकर मोहिते यांनी आरपीआय पक्ष हा महायुतीचा एक घटक पक्ष असून आम्हाला तालुक्यात कोणीही जवळ घेत नाही आणि विचारत नसल्याबाबतची खंत वरिष्ठांकडे व्यक्त केली आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन हेमंत वाघ यांनी मांडले. यावेळी आरपीआय आठवले गटाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हा जो कार्यकर्ता संवाद मेळावा होत आहे, संपन्न करत आहे, त्या कार्यक्रमासाठी उपस्थित शशी अण्णा वाघ, जिल्हाध्यक्ष RPI, Prem Anna Ahire, Rajubaba Shirsat, doctor Bhushan Patil, Bachhav sir आणि आपण सर्व उपस्थित मंडळी. या ठिकाणी कार्यकर्त्याचं संघटन मजबूत असतं त्या ठिकाणी निवडणुका देखील लढल्या जातात आणि निवडणुकांमध्ये जर विजय मिळाला तर त्या पक्षाला त्याच्या अलायन्स युतीमध्ये महत्त्व असतं. त्या दृष्टीने आठवले साहेबांनी ठिकठिकाणी हे संघटन मजबूत करण्यासाठी पाठवलेलं आहे. तसं साक्री तालुकाचा विचार केला तर आबा मोरे होते, त्यांनी एक संघटनात्मक रचना केली होती. त्यांच्यानंतरच्या काळात कमलाकर आहे, बंटी आहे, हे त्या पद्धतीने संघटना चालवत आहे. शशी अण्णा वाघबद्दल तुम्ही म्हणाले तर त्यांनी जिल्ह्याचे जे दलित पॅन्थरपासून नेतृत्व होते, आठवले साहेबांबरोबर त्यांना कांदा लावून लागणार आहे.
महात्मा ज्योतिराव फुले, माता रमाई, माता रुमाई. बंधूंनो, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आज संवाद मेळावा साक्री येथे पार पाडत आहोत. संवाद मेळाव्याचं कारण असं, गेल्या 3.5 म्हणजे समजा 3 वर्ष 3 टर्ममध्ये जर तिसरी टर्म आठवले साहेबांना.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी जितेंद्र गुरव, साक्री.